लठ्ठपणा ही एक गंभीर समस्या आहे आणि आपण आपल्या अवतीभोवती खूप जणांना बघत असतो की ते या समस्येला फेस करत असतात. तर नेमके या लठ्ठपणामुळे आपल्या शरीरावर कोणते दुष्परिणाम होऊ शकतात किंवा त्याच्या पाठोपाठ आपल्या शरीरामध्ये कोणते मोठे व्याधी हे घर करून राहत असतात, ते आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघावा. लठ्ठपणाची प्रमुख लक्षणं कोणती? तर बी एम आय हा thirty K G per meter स्क्वेअरपेक्षा अधिक असणे. दुसरी गोष्ट म्हणजे ओटीपोटाच्या ठिकाणी चरबीचे प्रमाण हे इतर भागांपेक्षा अधिक जास्त असणे. हे झाले दुसरे लक्षण. आणि तिसरे लक्षण म्हणजे पुरुषांच्या कमरेचा घेर हा चाळीस इंचापेक्षा जास्त असणे आणि स्त्रियांचा घेर हा पस्तीस इंचापेक्षा जास्त असणे. तर ही झाली लठ्ठपणाची लक्षणे. लठ्ठपणासाठी कोणत्या गोष्टी ह्या मुख्यतः कारणीभूत ठरतात हे सुद्धा बघणे आवश्यक आहे. आणि लठ्ठपणासाठी कारणीभूत ठरणाऱ्या कारणांपैकी पहिलं कारण म्हणजे जंक फूड किंवा फास्ट फूड जास्त वेळा खाणे. तर हो मित्रांनो, ह्यामुळे सुद्धा आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त चरबीही तयार होत असते, कारण ह्या पदार्थांमध्ये जास्त प्रोसेसिंग झालेली असते आणि त्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सॅच्युरेटेड फॅट, साखर आणि अधिक प्रमाणामध्ये सोडियमचे प्रमाण असते आणि जे आवश्यक न्यूट्रियंट असतात ते खूप कमी प्रमाणामध्ये असतात आणि आवश्यक असणारे फायबर्स जे आपल्या पचनासाठी उपयुक्त असतात ते सुद्धा ह्या पदार्थांमध्ये, जंक फूड आणि फास्ट फूडमध्ये खूप कमी असतात आणि ह्यामुळेच आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त चरबीही जमा होत असते. सेकंड कारण म्हणजे शर्करायुक्त पदार्थ आणि अशा पदार्थांमध्ये साखरेचे प्रमाण हे अधिक असते किंवा मग ते पदार्थ असतील किंवा काही वेगवेगळ्या प्रकारचे कोल्ड्रिंक्स असतील, पेय असतील, ज्यामध्ये अतिरिक्त साखरेचे प्रमाण असते आणि त्यामुळे आपल्या शरीरामध्ये अधिक जास्त प्रमाणामध्ये कॅलरी ही जमा होत असते. अशा पदार्थांमुळे आपल्याला या खाद्यपदार्थांची सुद्धा व्यसनाधीनता सुद्धा अधिक वाढलेली दिसून येत असते आणि आपल्याला त्याचे क्रेविंग्स होत असतात. आपल्याला जास्त गोड पदार्थ खाण्याची इच्छा ही अधिक अधिक होत असते, कारण आपण त्याच्या आहारी गेलेलो असतो. मानसशास्त्रीय घटकसुद्धा असे काही आहेत की जे आपल्या लठ्ठपणामध्ये भर घालत असतात. ह्यामध्ये एकटेपणा किंवा कंटाळवाणेपणा असू शकतो किंवा नैराश्य किंवा चिंताग्रस्त असलेले जे लोक असतात, तर हे बऱ्याच वेळा जास्त प्रमाणामध्ये खाण्याचा अवलंब करत असतात आणि ह्यामुळे सुद्धा आपल्या शरीरामध्ये फॅट्स हे तयार होत असतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला लठ्ठपणा ह्या समस्येला सामोरे जावं लागत असतं. काही विशिष्ट पदार्थाचे अन्न असते जे की आपल्या मेंदूतील जे आनंद केंद्र आहे, म्हणजे हॅपी चॅनल्स जे असतात त्यांना ते स्टिम्युलेट करायचं काम करत असतात. म्हणून हे जे व्यक्ती असतात जे चिंताग्रस्त आहे किंवा ज्यांना नैराश्य आहे, तर हे असे पदार्थ वारंवार खात असतात आणि त्यामुळे अतिरिक्त चरबी किंवा फॅट्स आपल्या शरीरामध्ये साचत असतात आणि त्यामुळे सुद्धा लठ्ठपणा हा त्यांना जाणवत असतो.
लठ्ठपणासाठी कारणीभूत होणारी चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संप्रेरक. संप्रेरक म्हणजे हार्मोन्स. तर हे जे हार्मोन्स असतात ती आपली भूक आणि तृप्तीचा संकेत देण्यासाठी हे महत्त्वाचे असतात. त्यांना ते नियंत्रित करत असतात, कंट्रोल करत असतात. ताणतणाव, अपुरी झोप ह्यामुळे सुद्धा आपले संप्रेरक हार्मोन्सची चढ उतार होत असते आणि त्यामध्ये इम्बॅलन्स तयार होत असते आणि ह्या इम्बॅलन्स झालेल्या हार्मोन्समुळे सुद्धा आपण आवश्यकतेपेक्षा जास्त अन्न हे ग्रहण करत असतो, खात असतो आणि त्यामुळे सुद्धा अतिरिक्त चरबी आपल्या पोटामध्ये तयार होऊन ती साचत जाते आणि लठ्ठपणाला आपल्याला सामोरे जावं लागतं. पाचवं महत्त्वाचं कारण लठ्ठपणासाठी कारणीभूत ठरू शकतं ते म्हणजे निष्क्रियता. हो मित्रांनो, निष्क्रियता. तर ह्या निष्क्रियतेमुळे काय होत असतं की आपण जास्त आपला जो मोबाईलचा स्क्रीन टाईम असते किंवा लॅपटॉपचा स्क्रीन टाईम आहे तो आपला वाढलेला आहे. ज्या प्रमाणामध्ये आपला तो स्क्रीनिंग टाईम वाढत गेलेला आहे, त्याची संख्या वाढत गेली आहे, त्याच प्रमाणामध्ये आपला व्यायाम किंवा मग फिरणं चालणं हे आपलं खूप कमी झालेलं आहे आणि अपुऱ्या व्यायामामुळे सुद्धा आपल्याला लठ्ठपणाला सामोरे जावं लागत आहे. तर ही झाली लठ्ठपणाची कारणे. तर आता आपण बघूया की ह्या लठ्ठपणामुळे आपल्या शरीरामध्ये कोणते व्याधी हे निर्माण होत असतात. काही काही व्यक्तींचं असं म्हणणं आहे की आम्ही फक्त लठ्ठ आहे, फक्त लठ्ठपणा हा आमचा एक प्रॉब्लेम आहे, बाकी आम्हाला कोणताच डिसीज नाही आहे, सध्या तरी आम्हाला कोणताच डिसीज नाही आहे, आम्ही मुक्त आहे, फ्री आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला सांगते की लठ्ठपणाच हा सर्व व्याधींसाठी कारणीभूत ठरणारा एक महत्त्वाचा घटक आयुर्वेदामध्ये सांगितला गेलेला आहे. इन्सुलिन हा असा एक हार्मोन्स आहे की ज्यामुळे आपल्या बॉडीमधली जे ब्लड शुगर आहे ती रेग्युलेट करण्याचं काम तो करत असतो. परंतु ज्या लोकांची बेली फॅट ही जास्त आहे, म्हणजे पोटाची चरबी ही जास्त आहे, तर त्यामुळे इन्सुलिनला ते आपली बॉडी रेजिस्ट करत असते आणि त्यामुळे आपल्या बॉडीच्या ज्या सेल आहे तर त्या प्रॉपरली इन्सुलिनला कार्य करू देत नाही, त्याला रेजिस्टन्स करतात आणि त्या योग्य त्या प्रमाणामध्ये ग्लुकोजला तयार होऊ देत नाही आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला डायबिटीस टू म्हणजे मधुमेह होण्याची ही दाट शक्यता जे ओबेज लोक आहे तर त्यांना होण्याची दाट शक्यताही असते. जे व्यक्ती ओबेज आहे किंवा ओव्हरवेट आहे तर ह्यांच्यामध्ये कोलेस्टेरॉल आणि बाईलचं सिक्रिशन हे जास्त प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येते. तर अशामुळे त्यांना गॉल ब्लॅडरचा स्टोन होण्याची आणि कोलेसिस्टायसिस होण्याची ही जास्त शक्यता असते. जे ओबेज लोक आहेत तर ह्यांच्यामध्ये कोलेस्टेरॉल आणि बाईलचं सिक्रिशन जास्त प्रमाणामध्ये आपल्याला त्यांचं प्रमाण जे आहे ते जास्त दिसते. जर तुम्ही त्यांच्या ब्लड टेस्ट केला तर तुम्हाला बाईल आणि कोलेस्टेरॉलची जास्त हाय लेवल आपल्याला दिसून येते. तर अशा व्यक्तींमध्ये गॉल ब्लॅडर स्टोन किंवा कोलेसिस्टायटिस होण्याचीही जास्त शक्यता असते.
तिसरा म्हणजे हार्ट डिसीज. आर्थेरोस्क्लेरोसिस म्हणजे hardening of the arteries happens in the heart, म्हणजे हार्टच्या ज्या आर्टरी असतात तर त्याच्यामध्ये अतिरिक्त प्रमाणामध्ये कोलेस्टेरॉल हे जमा होत असते आणि त्या आर्टरी ह्या हार्ड होत जातात, कडक होत जातात आणि त्यामुळे सुद्धा आपल्या हार्टमध्ये ब्लॉकेजेस तयार होण्याचे प्रमाण हे वाढते किंवा स्ट्रोक येऊ शकतात. क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज किंवा मग डायबेटीस टू झालं किंवा किडनी डिसीज झालं, म्हणजे क्रोनिक किडनी डिसीज म्हणजे सी के डी झालं तर, किंवा कॅन्सर वेगवेगळ्या प्रकारचे किंवा नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हरसुद्धा ह्या लठ्ठपणामुळे आपल्या शरीरामध्ये हे व्याधी निर्माण होत असतात. तुमचे वजन जर जास्त असेल तर तुमच्या हृदयाला जास्त वर्कआउट करावं लागते आणि त्यामुळेच त्याला आपल्या शरीराच्या इतर बॉडी सेलला रक्तपुरवठा म्हणजे ब्लड सप्लाय करण्यासाठी जास्त पंपिंग करावं लागते आणि जास्त त्याला पंपिंग केल्यामुळे त्याच्यावर जास्त दाब येतो, तणाव येतो आणि ह्यामुळे सुद्धा आपल्याला स्ट्रोक येण्याची किंवा हार्ट अटॅक येण्याचे जास्त चान्सेस असतात. स्ट्रोक जेव्हा घडत असतो तेव्हा आपल्या ब्रेनमधल्या किंवा नेकमधल्या ज्या ब्लड व्हेसल असतात तर त्या ब्लॉक होत असतात किंवा त्या cutting of the blood vessel होत असते आणि त्यामुळे आपल्या मेंदूला पुरेसा रक्तपुरवठा हा होत नाही आणि त्यामुळे तिथल्या ज्या ब्रेनच्या सेल असतात त्या डॅमेज होतात आणि त्यामुळेच आपण बोलू शकत नाही किंवा मग हालचाल मुवमेंट आपण करू शकत नाही. आणि अशा प्रकारे ह्या ओबेसिटीमुळे आपल्याला स्ट्रोक हा असा गंभीर असा आजारसुद्धा आपल्याला अचानक कधी घडून जातो हे आपल्याला समजत नाही. ओबेसिटी हे आपलं ब्लड प्रेशर हाय करत असतं आणि हाय ब्लड प्रेशरमुळे आपल्याला अचानक एम I M I म्हणजे मायोकार्डियल इन्फार्क्शन, म्हणजेच आपलं जे हार्टचं जे मायोकार्डियम आहे त्याला ब्लड सप्लाय हा अचानक बंद होतो आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला हार्ट अटॅक अचानक येण्याचे चान्सेस हे खूप जास्त लठ्ठ व्यक्तींमध्ये जास्त असतात. आणि ओबेस पेशंटमध्ये जे फॅट असते ते अतिरिक्त फॅट तुमच्या लिव्हरमध्ये साचत जाते आणि अतिरिक्त फॅटमुळे तुमचं लिव्हरसुद्धा डॅमेज होण्याचे हे जास्त शक्यता असते आणि ह्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे लिव्हर डिसीजसुद्धा होत असतात. तर ह्यामध्ये non alcoholic fatty liver disease होण्याचा सुद्धा शक्यता असते. तर ह्यामध्ये सिरोसिससुद्धा होऊ शकते किंवा लिव्हर जे आहे खूप कडक बनत जाते आणि त्याचं जे प्रॉपर फंक्शन असते ते होत नाही. तर ओबेस पेशंटला लिव्हरचे वेगवेगळ्या प्रकारचे असे व्याधीसुद्धा होऊ शकतात. ओबेस पेशंटमध्ये काही ज्या सेल असतात त्या अचानकपणे ॲबनॉर्मली त्या वाढत जातात, ग्रो होत जातात आणि त्यांची ग्रोथ एवढी फास्ट असते की त्या इतर भागांमध्ये सुद्धा आपल्या स्प्रेड होत असतात आणि ह्यामुळे सुद्धा कॅन्सर होण्याचे चान्सेस मेन्समध्ये आणि वुमेन्समध्ये वाढत असतात. तर जे पुरुष आहे तर त्या पुरुषमध्ये रेक्टम, कोलॉन आणि प्रोस्टेटचा कॅन्सर होण्याचे जास्त चान्सेस असतात आणि ज्या वुमन्स असतात त्या वुमन्समध्ये किंवा ब्रेस्टचा कॅन्सर झालं किंवा मग युटेरसचा कॅन्सर जास्त होण्याचे चान्सेस हे ओबेज जे लोक असतात त्यामध्ये होण्याची जास्त शक्यता. ओबेज लोकांमध्ये आपल्याला स्लीप ॲपनियासुद्धा दिसून येत असतो. ह्यामध्ये काय होत असतं, जे ओबेज लोक असतात तर त्यांच्या मानेच्या भोवती खूप जास्त प्रमाणामध्ये फॅट हे साचत असतात, स्टोअर झालेले असतात. तर त्यामुळे त्याचं प्रेशर आपल्या ब्रिदिंगचा जो एअरवे असतो तर त्यावर पडते आणि त्यामुळे व्यवस्थित प्रॉपर त्यांना ब्रिदिंग करता येत नाही आणि ब्रिदिंगला डिफिकल्टी आल्यामुळे त्यांना स्नोरिंग वाढते, म्हणजे त्यांचं घोरण्याचं प्रमाण हे जास्त वाढते आणि घोरण्याचं प्रमाण जास्त वाढल्यामुळे अचानक त्यांची झोपमोड होते आणि त्यांना परत झोप लागत नाही आणि त्यामुळे त्यांना पुरेशी झोप ही होत नाही आणि पुरेशी झोप न झाल्यामुळे त्यांचं ब्लड प्रेशरसुद्धा हाय होते आणि ब्लड प्रेशर हाय झालं म्हणजे हार्टचे वेगवेगळे डिसीज होण्यासाठी ते प्रॉन होत असतात. जे ओबेज व्यक्ती असतात तर अशा व्यक्तींमध्ये एक्स्ट्रा प्रेशर हे त्यांच्या जॉईंट्स आणि कार्टिलेजवर येत असतं. तर ह्यामुळे काय होत असतं, असे काही सबस्टन्स आहे की ज्यामुळे तिथलं इन्फ्लमेशन वाढेल अशी त्यांची लेवल ही तिथं जास्त होते, हाय होते आणि तिथं इन्फ्लमेशन त्या जॉईंट्समध्ये तयार होते आणि इम्प्लांट झालेले हे जे जॉईंट्स असतात हेच पुढे जाऊन ऑस्टिओ आर्थरायटिस आपल्यामध्ये तयार करत असतात. ऑस्टिओ आर्थरायटिस झालेल्या पेशंटमध्ये त्यांच्या मुवमेंट ह्या खूप कमी होऊन जातात, त्यांचे जॉईंट्समध्ये स्टिफनेस जाणवतो आपल्याला, त्यांच्या मुवमेंटसुद्धा कमी होऊन जातात आणि अचानकच त्यांच्यामध्ये हालचाल कमी झाल्यामुळे म्हणजे चालणं फिरणं कमी झाल्यामुळे त्यांच्यामध्ये ओबेसिटी ही वाढत जाते आणि ओबेसिटी जशी जशी वाढत जाते तसं तसं त्यांचं जॉईंटचं दुखणंसुद्धा हे वाढत जातं, म्हणजे अशी विचित्र अशी सायकल त्यांच्यामध्ये तयार होत असते. पँक्रियाज ही आपल्या बॉडीतली सर्वात मोठी लार्जेस्ट ग्लँड आहे, म्हणजे ग्रंथी आहे. तर ह्या ग्रंथीचं कार्य असं आहे की ते आपल्या शरीरामध्ये इन्सुलिन आणि इतर काही एन्झाईम सिक्रेट करत असतं, बनवत असतं आणि ज्यामुळे आपल्या अन्नाचे पचन हे व्यवस्थित होत असतं. परंतु जे ओबेज लोकं असतात तर त्या ओबेज लोकांना ह्या पँक्रियाचं सुद्धा इन्फ्लमेशन जास्त होण्याचे चान्सेस असतात, तर त्याला आपण पँक्रायटिस असं सुद्धा म्हणतो. तर अशा ओबेस लोकांना पँक्रायटिस होण्याची जास्त शक्यता असते आणि जर पँक्रायटिस जर झालं तर तुमचं इन्सुलिन व्यवस्थित सिक्रेट होणार नाही, तयार होणार नाही आणि ते जर तयार नाही झालं किंवा जे आवश्यक जे एन्झाईम्स असतात ते जर आपल्या शरीरामध्ये तयार झाले नाही, जे आपलं अन्नाचं पचन करत असतात, तर अन्नाचं पचन व्यवस्थित जर झालं नाही तर आपल्याला डायजेशन प्रॉपर न झाल्यामुळे त्यांना गॅस्ट्रो इसोफॅजियल रिफ्लक्स डिसीज, म्हणजे काही अन्न खाल्लं की लगेच ते अन्न बाहेर रिफ्लेक्स येण्याचे जास्त चान्सेस असतात किंवा त्यांना ॲसिड प्रकारचे इरिटेबल बॉवल डिसीजसुद्धा होण्याचे चान्सेस. आता आपण बघितलं की हाय ब्लड प्रेशर आणि डायबिटीज हे आपल्याला ओबेसिटीमुळे होत असते, तर ह्याच्यामुळे सुद्धा आपल्याला एक तिसरा डिसीज होत असतो, तो म्हणजे C K D. C K D म्हणजे क्रोनिक किडनी डिसीजसुद्धा आपल्याला ह्या दोन घटकांमुळे होत असतं.
तर बघताय मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे कसे डिसीज आपल्याला नुसत्या ओबेसिटीमुळे होऊ शकतात. ड्युरिंग प्रेग्नन्सी जर तुमचं ओव्हरवेट जर झालं असेल तर त्यामुळे, म्हणजे आपण त्याला जेस्टेशनल डायबिटीस असं सुद्धा म्हणतो, तर हे जेस्टेशनल डायबिटीस जर असेल आणि जर तुमचं ब्लड प्रेशरसुद्धा हाय असेल तर तुम्हाला प्री इक्लाम्शिया, म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये आपल्याला झटके, म्हणजे त्याला आपण फिट म्हणू शकतो, मिरगी म्हणतात त्याला, तर हे सुद्धा होण्याचे जास्त चान्सेस असतात. आणि जर ओबेसिटी तुमची वाढलेली आहे तर त्यामुळे ब्लड प्रेशर वाढतं आणि ब्लड प्रेशर वाढल्यामुळे आपले सिझारियन सेक्शन होण्याचे जास्त चान्सेस असतात आणि बाळाच्या जीवाला धोका हा जास्त निर्माण होत असतो. Obesity is also link with the infertility in mens and female. तर बघा मित्रांनो, काय होत असतं, ओबेसिटीमुळे आपली जे स्पर्मची क्वालिटी असते किंवा जी क्वांटिटी असते ती सुद्धा कमी होत असते किंवा मग स्त्रियांमध्ये प्रॉपर ओव्हुलेशनसुद्धा होत नाही किंवा मेन्स्ट्रुअल सायकलचे वेगवेगळे प्रॉब्लेम त्यांना हे जाणवत असतात किंवा पी सी ओ डी झालं तर हे सुद्धा लठ्ठपणामुळेच एक आलेला डिसीज आहे. ही ओबेसिटीमुळे आणखी एक मोठा प्रॉब्लेम आपण समाजामध्ये बघत असतो, तो म्हणजे बॉडी इमेज प्रॉब्लेम. म्हणजे जेव्हा आपण आरशामध्ये समोर आपल्या स्वतःला बघत असतो तर तेव्हा आपली बॉडी खूप वेगळ्या प्रकारे अवाढव्य वाढलेली असते आणि त्यामुळे आपला स्वतःचा जो सेल्फ एस्टीम असतो, आपला जो कॉन्फिडन्स लेवल असते तीसुद्धा कमी होऊन गेलेली असते आणि कॉन्फिडन्स लेवल कमी झाल्यामुळे आपल्याला आपल्या वेगवेगळ्या ज्या ॲक्टिव्हिटी असतात त्यासुद्धा कमी झालेल्या असतात किंवा आपण समाजामध्ये कमी जाण्याचं प्रमाण आपलं वाढतं किंवा आपण घराच्या बाहेर निघत नाही. ह्यामुळे सुद्धा आपल्याला डिप्रेशन यायला लागतं किंवा मग आपल्या मनामध्ये न्यूनगंड तयार होत असतो आणि आपल्याला आपण स्वतःबद्दलच आपण प्रेम करणं आपण सोडून देतो आणि स्वतःच्या बॉडीबद्दल आपल्याला परत एक हेट निर्माण तयार होत असते आणि स्वतःच्या बॉडीबद्दल जर आपल्याला हेट निर्माण झालं तर ह्यामुळे डिप्रेशन किंवा एन्झायटी, वेगवेगळ्या प्रकारचं आपल्याला नैराश्य आपल्या जीवनामध्ये येत असतं. तर त्यामुळेच ओबेसिटी हा खूप मोठा गंभीर आजार आहे आणि ह्याकडे आपण दुर्लक्ष बिलकुल केलं नाही पाहिजे असं मला वाटतंय. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि इतरांपर्यंत ही उपयुक्त माहिती नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.